कोपरगाव शहरात दिनांक चौदा एप्रिल रोजी किरकोळ कारणावरून दोन गटांमध्ये रात्री निर्माण झाला या वादामुळे काही काळ परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते या घटनेनंतर दोन्ही गटांनी एकमेकांविरोधात कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले आहेत या प्रकरणात आरपीआय आठवले पक्षाचे तालुकाध्यक्ष अनिल रनोरे यांचे नाव तक्रारीत नमूद करण्यात आले आहे मात्र या वादाशी त्यांचा कोणताही प्रत्यक्ष संबंध नसताना त्यांचे नाव जाणीवपूर्वक तक्रारीत घेण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे या पार्श्वभूमीवर आरपीआय व आरपीआय मुस्लिम आघाडीच्या वतीने कोपरगाव पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांना निवेदन देण्यात आले यामध्ये सदर प्रकरणाचा सखोल आणि निष्पक्ष तपास करून कोणत्याही निर्दोष व्यक्तीला विनाकारण गुन्ह्यात अडकवू नये अशी मागणी करण्यात आली यावेळी बोलताना आरपीआयचे प्रदेश सचिव दीपक गायकवाड यांनी सांगितले की ज्यांचा या घटनेशी काहीही संबंध नाही अशा व्यक्तीवर अन्याय होऊ नये पोलिसांनी योग्य तपास करून सत्य निष्पन्न करावे निवेदन देताना आरपीआय व मुस्लिम आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते सर्व महापुरुषांना वंदन करून अभिवादन करतो काल परवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे चौती जयंती साजरी झाली साजरी झाली म्हणण्यापेक्षा जगाच्या पाठी एकशे देशामध्ये जयंती चांगल्या शांततेत पार पडली परंतु कोपरगाव मध्ये जयंतीला थोडंसं गालबोट लागलं फार दुःखदायी घटना घडलेली आहे एकशे चौतीस जयंतीमध्ये अनेक मंडळ वगैरे एकत्रित त्या ठिकाणी जयंती करतात पाठिमागे आम्ही जयंती केल्या हजोच्या गेली चाळीस पंचेचाळीस वर्षामध्ये आम्ही जयंती केल्या त्या ठिकाणी त्या काळात काही घडलं नाही मध्यंतरच्या काळामध्ये आता काल असं घडलं की आमच्या रिपब्लिकन पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष अनिल भाई नवरे यांच्या घरी जाऊन कारण त्यांच्या वडिलांचं काहीतरी वर्सराज होतं त्यांच्या ते घरी बसले होते त्यांच्या घरी जाऊन हो त्या ठिकाणी हानामारी करतात तिथे कार्यकर्ते काही कोणी गुंड कोण होतं ते मला माहिती नाही पण कार्यकर्त्या सांगण्यावरून मला कळलं मा की घरी जाऊन मग हानामारी केली ही दुर्दैवी गोष्ट आहे बाबासाहेबांच्या जयंतीला कलंक लावणारी मंडळी बाबासाहेब फक्त समाजापुरते नाही बाबासाहेब पूर्ण देशाची अस्मिता आहे आणि आपण जयंतीमध्ये भांडणं करतो आपण कुठे तरी रोड भांडणं झाले त्याच्यामध्ये काही काही चार दोन कोण दी ॲडमिट आहे ही दुर्दैवी घटना आहे We'll be right <laughs> back. आणि मध्यंतरच्या काळामध्ये अनिल नवरे त्या ठिकाणी तालुका अध्यक्ष असल्यामुळं त्यांच्यावर मध्यंतर काळात गल्लीमध्ये कुठेतरी त्या ठिकाणी भांडणं घरी जाऊन झालेली आहेत म्हणजे या जयंतीमध्ये तुमच्या पूर्व काही वयमानुष्य जे असेल त्याच्यावरून तुम्ही जयंतीमध्ये वाद काढला काय असंही मला वाटतं परंतु मी असं म्हणत नाही हे दोन्ही माणसं माझेच आहे पण बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये वाद करणं अतिशय भनाक भयानक आणि हे चुकीचं आहे कारण गेले पंचाळीस वर्षामध्ये बाबासाहेबांच्या जयंती आम्ही काढल्यात त्यामध्ये आमचे जुने जाणते सगळे कार्यकर्ते आज आहेत काही नाही आहेत हे म्हणजे प्रकाश कोपरे असतील कमलाकर जगताप असतील के पी बनसोडे असतील वितू बागुला असन त्या ठिकाणी मच्छंद राक्षे असतील या आम्ही सर्व एकत्रित येऊन हजारोंच्या संख्येने मिरवणुका काढल्यात पण पंचेचाळीस वर्षामध्ये कधी गालबोट लागलं नाही या ठिकाणी हे गालबोट लागलं गेलं अत्यंत दुःखाची गोष्ट आहे हे असं व्हायला नको आहे आणि मी जरी तास असतो त्या गुन्हे त्या ठिकाणी पोलिसांना विनंती केली असती आणि गुन्हे दाखल करायला थांबवलं असतं कारण आपल्या हातात आहे आपण पोलिसांना त्या ठिकाणी सहकार्य केलं दाखल झाले नसते आणि माझं तर मत असं आहे की अनिल या नव्हते नव्हते आणि त्यांचं नाव खोटा गेलं आहे त्यांचं नाव या मधून काढावं अशी मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मागणी करतो हे सांगतो की आम्ही असं म्हणणार नाही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही तीव्र आंदोलन सोडू आणि बाबासाहेबांच्या जा जयंती ती फक्त पक्षापुरती नाही या देशातल्या प्रत्येक समाजाच्या घटकापर्यंत बाबासाहेबांचा आनंद लोक लुटतात आणि आपण काही उक्त घेतलं नाही की आपण त्या ठिकाणी मारामाऱ्या करा बाबासाहेबांनी आपलं हे शिकवलं नाही आणि या ठिकाणी ती अशी गोष्ट झाली ही चुकीची आहे ही दुर्दैवी आहे हे आपल्या तालुक्याला कलंक असं मला वाटतं आणि म्हणून या ठिकाणी जे दोषी नसतील अनिल भाऊ सारखे जे दोषी नसतील त्यांना या गुन्ह्यातून वगळावं आणि असंही म्हणणार नाही मी की एकदम ज्याच्यावर कायदेशीर जे त्याच्या गुन्ह्यामध्ये असतील त्यांच्यावर कारवाई व्हावी कारण सगळं मिटलं तर चांगलंच आहे मला आनंद आहे सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्र द्यावा दोन्ही पार्ट्यांनी बसावं त्या ठिकाणी ठरवून घ्यावं तर आपले माघार केसेस कशा होतील त्यामध्ये मी सुद्धा सहभाग घ्यायला तयार आहे आणि मला वा तर वाटतं सगळ्याच केसेस माघार व्हावा याच्याकरता आम्ही या ठिकाणी पोलीस निरीक्षक आपले मथुरा साहेब यांना आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं हो त्या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी मुस्लिम आघाडीच्या वतीनं हो आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी येऊन साहेबांना विनंती केली आहे त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं जे कोणी त्याच्यामध्ये नसतील त्यांना आम्ही सखोल चौकशी करून त्यांचं या गुन्ह्यामधून नाव कमी करू असे या दिले आहे तर साहेब करतील असं मग आम्हाला सर्वांना ती अपेक्षा आहे त्या ठिकाणी आम्ही थांबतो